नमस्कार मित्रांनो, Marathi Mahiti Khajina या यूट्यूब चॅनलमध्ये आपले स्वागत आहे. मित्रांनो, आजच्या व्हिडिओमध्ये आपण पाहत आहात महावितरणचा मोठा निर्णय, आता सर्वसामान्यांसाठी प्रीपेड वीज मीटर नाही, याची सविस्तर माहिती आपण आजच्या व्हिडिओमध्ये पाहणार आहोत. त्यापूर्वी तुम्ही जर पहिल्यांदा या चॅनलवर आला असाल तर चॅनल सबस्क्राईब करून ठेवा, बेल आयकॉन नक्की दाबा आणि व्हिडिओ स्किप न करता शेवटपर्यंत पहा. तर चला मित्रांनो, आपण हा व्हिडिओ सुरू करूया. वीज ग्राहकांसाठी महावितरणने स्मार्ट मीटर योजना लागू करण्याचा निर्णय घेतला होता. नागरिकांचा वाढता विरोध लक्षात घेता सरकारने स्मार्ट मीटर न लावण्याचा निर्णय घेतला. याबाबत महावितरणने स्पष्टीकरण देत सर्वसामान्य वीज ग्राहकांसाठी स्मार्ट मीटर नसल्याचे म्हटले आहे. तर पहा मित्रांनो, महावितरणने दिलेल्या माहितीनुसार महावितरणने एक पत्रक काढत म्हटले आहे, महावितरणने महाराष्ट्र विद्युत नियामक आयोगाच्या मान्यतेनंतर ऊर्जा मंत्रालय, भारत सरकारच्या सुधारित वितरण क्षेत्र योजनेमध्ये वाहिन्यांचे विलगीकरण, वितरण हानी कमी करणे, वितरण प्रणालीचे सक्षमीकरण आणि स्मार्ट मीटरिंग यांच्यासारखे कार्यक्रम हाती घेतले आहेत. त्यामुळे महाराष्ट्रातील ग्राहकांना विश्वासार्ह आणि दर्जेदार वीज पुरवठा होण्यास मदत होईल. या योजनेद्वारे सिस्टीम मीटरिंग अंतर्गत सबस्टेशनमधील सर्व फीडरवर तसेच वितरण रोहित्रांवर आणि सर्व सरकारी कार्यालयांमध्ये स्मार्ट मीटर बसवण्यात येत आहेत. सर्वसामान्य ग्राहकांना मात्र प्रीपेड स्मार्ट मीटर बसविले जाणार नाहीत. तर मित्रांनो, अशा प्रकारे महावितरणने सर्वसामान्य ग्राहकांना दिलासा दिला आहे, कारण आता फक्त सरकारी कार्यालयामध्ये स्मार्ट मीटर बसवण्यात येणार आहे आणि सर्वसामान्य ग्राहकांसाठी प्रीपेड मीटर बसवण्यात येणार नाही, असे स्पष्टीकरण महावितरणकडून देण्यात आले आहे. तर मित्रांनो, व्हिडिओ आवडला असेल तर म माहितीपूर्ण वाटला असेल तर चॅनल सबस्क्राईब करून ठेवा, बेल आयकॉन नक्की दाबा. धन्यवाद. जय हिंद, जय महाराष्ट्र.